अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. शुक्लपक्षीचा शशिकर वाढे जैसा उत्तरोत्तर तैसे हे स्वामी चरित्र अध्यायादी वाढले. द्वादशाच्या अद्दी अंती श्रीपाद भट्ट बाळाप्पा प्रती कपट युक्ती फसवू पाहती परी झाले व्यर्थाची. स्वयंपाकादिक करवयासी लज्जा वाटेसी त्यासी तया ते एके समयासी काय बोलती समर्थ. निर्लज्जासी सानिध्य गुरु असे जाण निरंतरू ऐसे बोलता सद्गुरू बाळप्पा मनी समजला. सेवेकऱ्या माझी वरिष्ठ सुंदराबाई होती तेथे. तिने सेवेकऱ्यासी नित्य त्रास द्यावा व्यर्थाची. नाना प्रकार बोलुनी करी सर्वांचा अपमान. परी बाळाप्पावरी पूर्ण विश्वास होता तेयेचा. परी कोणे एके दिवशी मध्यरात्रीच्या समयासी लघुशंका लागती स्वामींसी बाळाप्पा ती उठविले. तैपासून बाळाप्पासी त्रास देत हळदीशी. गाराणे सांगता समर्थांसी बाई ते शब्दे ताडीती. अक्कलकोटी श्री समर्थ प्रथम ज्याचे घरी येत ते चोळप्पा विख्यात स्वामी भक्त झाले. एक तपपर्यंत स्वामी सेवा तो करीत. तयासी द्रव्यशा बहुत असे सांप्रत लागली. दिवाळीचा सण येत राजमंदिराजी समर्थ राहिले असता आनंदात वर्तमान वर्तले. कोण्या भक्ती समर्थांसी अर्पले होते चंद्रहारासी. सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा. राणीचे या मनात विचार येता त्वरित सुंदराबाईसी बोलत चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलली तो आहे चोळप्पाजवळी. ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविला. गंगुलाल जमादार चोळप्पाजवळी येत सत्वर. म्हणे द्यावाजी चंद्रहार राणीसाहेब मागती. चोळप्पा बोले तयासी हार नाही आम्हापासी. बाळाप्पा ठेवते तयासी तुम्ही मागून घ्यावा की. ऐसे ऐकून उत्तर गंगुलाल जमादार बाळाप्पाजवळ येऊन सत्वर हार मागू लागला. बाळप्पा बोले उत्तर आपणासी चंद्रहार परी चोळप्पासी त्यावर सत्ता असे सर्वस्वे. ऐसे ऐकून बोलले जमादार पुसे चोळप्पा कारणे. जबाब दिला दिदला चोळप्पाने जाळप्पा बाळप्पा देती घेईची. ऐसे भाषण ऐकून जमादार परतोनी नृपमंदिरी येऊनी वर्तमान सर्व सांगे. चोळप्पाची ऐकून कृती राग आला राणीप्रती. सुंदराबाईने गोष्टी तयाविरुद्ध सांगितल्या. कारभार चोळप्पाचे करी जो होता आजवरी तो काढून त्यास दुरी करावे राणी म्हणतेसे. असो एके अवसरी काय झाली नवलपरी बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. एक वस्त्र त्यावेळी पडले होते श्रीजवळी. तयाची करुणया झोळी समर्थे करी घेतली. अल्लख शब्द उचरलेला म्हणती भिक्षा द्या आम्हाला. त्यावेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थ काय असे उणे तेथे. जे जे दर्शन आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक दोन रुपये टाकीती आणून न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली. झोळी चोळप्पा ते देऊनी समर्थ बोले काय वचनी. चोळप्पा तुझे फिटले ऋण स्वस्थ आता असावे. पाहुणे या द्रव्यासी आनंद झाला तयासी. परी न आले मनासी श्रीचरणी अंतरले. चोळप्पासी दूर केले बाईसी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले बाळप्पा सेवा करिताती.
कोणी एके अवसरी सुंदराबाई बाळाप्पावरी रागवून दृष्ट तरी ताडन करी बहुसाळ. ते ऐकुनी बाळप्पासी दुःख झाले मनासी. सोडून स्वामी चरणासी म्हणती जावे येथून. आज्ञा समर्थाची घेऊनी म्हणती जावे येथून. याकरिता दुसरे दिन समर्थांजवळी पातले. तेव्हा एका सेवेकऱ्यासी बोलले काय समर्थ, बाळप्पा दर्शनासी येत त्यासी आसन दाखवावे. बाळप्पा येत त्या स्थानी आसन दाविले सेवेकरांनी. तेव्हा समजले निजमनी आज्ञा आपण मिळेना. कोठे मांडावे आसन विचार पडला त्या लागुनी. तो त्याच रात्री स्वप्न बाळप्पाने देखिले. श्री मारुतीचे दर्शन स्वप्ने आले सुंदर. तेथे जाऊनी सत्वर आसन त्यांनी मांडले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शन येत हिशोब ठेवीती जपाचा. काढून दिले बाळाप्पासी आनंद झाला बाईसी. गर्व भरले ते कोणासी विननाशी झाली. सुंदराबाईसी दूर करावे समर्थांचा झाला विचार. त्याप्रमाणे चमत्कार करून दाविती. परी राणीची प्रीती बाईवरी बहुत होती. या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी. तयासी हुकम झाला सत्वरी बाईसी दूर करावी. परी राणीस भिवूनी तैसे न केले तयानी. समर्थ दर्शनासी एके दिनी कारभारी पातवले. तयासी बोलती समर्थ कैसा करिता कारभार. ऐसे ऐकून उत्तर बर्वे मनी समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठवले फौजदारासी. कैद करुणी बाईसी आणावे म्हणती सत्वर. फौजदारासी समर्थ काही एक न बोलता. कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईच्या. स्वामीच्या सेवेकरिता सरकारातून तत्वता पंचनेमुनी व्यवस्था केली असे नृपराय. मग सेवा करावयासी घेऊन गेले बाळाप्पासी. म्हणती देऊ तुम्हासी पगार सरकारातून. बाळाप्पा बोले तयासी द्रव्यशा नाही आम्हासी. आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की. बाळाप्पाचा जप होता पूर्ण एक भक्ताच सांगुनी. करविले उद्यान हिशोब जपाचा घेतला. बाळप्पानी चाकरी एक तप सरासरी केली उत्तम प्रकारी समर्थ ते प्रिय झाले. दृढ निश्चय आणि भक्ती तैसी सद्गुरुचरणी आसक्ती. तेने येत मोक्ष हाती अन्य साधने व्यर्थाची. उगीच करती दांभिक भक्ती त्यावरी स्वामी कृपा न करीती. सद्भावे जे नमस्कारिती त्यावरती होती कृपाळू. अक्कलकोट निवासी या जय जयाजी स्वामी राया. रात्रंदिन तुझ्या पाया विष्णू शंकर वदिती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत सदा भक्त परिशोध त्रयोदशाध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत त्रयोदशाध्याय. श्री स्वामी चरण नमस्तु. शुभम भवतु. अध्याय चौदावा. श्री गणेशाय नम. जय जयाजी करुणघना, जय जयाजी अद्यशमना, जय जयाजी परमपावना, दीनबंधो जगद्गुरु. प्राप्त सकाळी उठुनी आदी करावे नामस्मरण, अंतरी घ्यावे स्वामी चरण, शुद्ध मन करुनी प्राप्त कर्मे आटपोनी, मंग बैसावे आसनी, भक्ती धरोनी स्वामीचरणी, पूजन करावे विधियुक्त, एकाग्र करुनी मन, घालावे शुद्धोदक स्नान, सुगंध चंदन लावणी, सुवासिक कुसुमे अर्पावी, धूपदीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे, नाना खाद्य नैवेद्य कारणे स्वामींच्या षोडोपचारे पूजन करावे सद्भावे करून, धूपदीप अपूर्ण नमस्कार करावा. मग करावी प्रार्थना जय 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 घराणा परतपरा कैवल्य सदना अब्रह्मानंद यतिवर्या. जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंदा जगद्गुरु सुखधामा निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंतरूपे नटलासी. तू अग्नी तू पावन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पे. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिकपालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देविता तूच समर्था निश्चय. जंगम आणि स्थिर तूच व्यापले समग्र तुझ लागी अधिमाध्यर्ग कोठे नसे पाहता. असून निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चाचरे शास्त्रात ती नावरे विष्णुशंकर एक सरे कुठिंत झाले सर्वही. मी केवल अल्पमती करू मी केवू आपली स्तुती सहस्त्रमुखी निश्चिती शिनला ख्याती वर्णिता. दूध ठेवली चरणी माता रक्षावे मजसी समर्था. कृपा कटाक्षे दीननाथा दासाकडे पाहावे. आता इतकी प्रार्थना आणावी जी आपुल्या मना. कृपा समुद्र यामिना आश्रय देईजी सदैव. पा ताप पापताप आणि दैन्य सर्व जावो निरसोन इहलोकी सौख्य देऊन परलोक साधन करावे. दुस्तर हा भवसागर याचे पावाया पहिलं तीर त्वानाम तरणी साचार प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधत तुझ्या कृपे. किती वर्णू आपुले गुण द्यावे मज सुख साधन. अज्ञान तिमिर निरसून ज्ञानर्क हृदय प्रगटोपे. शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपने अंतरी. बहुदुःखे हे निरसो तुझ्या भजने चित्त वसो वृथा विषयांची नसो वासना या मनाते. साधू सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने होय हा सुगम दुर्गम जो भावपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता अंगी न यावी असत्या सत्यविजयी सर्वदा. आप्तवर्गांचे पोषण न्यायमार्ग अवलंबन इतके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था. असून या संसारात प्राचीन तव नामामृतात प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागे. ऐशी प्रार्थना करिता आनंद होय समर्थ संतोषिनी तत्वता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन. प्रदोष समय होता जाणून उपोषण सोडावे. श्री स्वामी समर्थ ऐसा षडक्षरी मंत्र प्रीतीने जपा जपावा अहोरात्र तेने सर्वत्र पाहिजे. प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होय समर्था. स्वामी चरित्र वाचता ऐकता सकल दोष जातील. कैसी करावी स्वामी भक्ती हे नेने मंदमती परी असता शुद्धचित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पै. आम्ही आहो स्वामी भक्त मिरू नये लोकात जयासी भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती तयाची. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समर्थ सदा एकत भाविक भक्त चतुर्दशाध्याय गोढा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्ती जडता चारी पुरुषार्थ येती हाता. पाप ताप दैन्य वार्ता तेथे काही न उरेची. सर्व कामना पुरवून अंती दाविती सुरभुवन. जे नर करीती नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत असता श्री समर्थ. ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणती तयासी. शीतोष्णाची भीती नसेची ज्याची या चित्ती. सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ.
परमेश्वरूप यती ऐसे ज्यांच्या वाटे चित्ती, ते करीती स्वामी भक्ती जन हसती तयाते. त्यावेळी मंगळवेढ्यात बसप्पा तेली राहत, दारिद्र्य पडिला बहुत दीनस्थिती तयाची. तो एके दिन फिरत फिरत सहज वन माझी जात, तो देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराज. कटकशय्य करून तेवरी केले शयन, ऐसे नवल देखुनी लोटांगण घालितसे. अष्टदभावे ताटुनी माथा ठेवी श्रीचरणी, म्हणे कृपा कटाक्षाने करुनी दासाकडे पाहावे. स्वामी चरणांचा स्पर्श होता ज्ञानी झाली तो तत्वता, कर जोडून स्तविता झाला बहुत प्रकारे. पाहुनिया प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले वर यती, वरदहस्ती ठेविती तत्काळ मस्तकी तयांचे. बसप्पाचे श्रीचरणी मन जडले ते पासुनी, राहू लागला निशिदिनी स्वामी सानिध्य आनंदे. मग बसप्पाची कांता ऐकुनी ऐशी वार्ता, करीतीसी आकांता म्हणे घर बुडाले. बसप्पा येती गृहासी दुष्टोत्तरे बोले त्यासी, मने सोडिले संसारासी वेड काय लागले. परी बसप्पाची चित्ती स्वामी चरणी आसक्त, जन अपवाद न भात नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत, तव झाली असे रात घोर तम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही मनी. दोन प्रहर होता रजनी समर्थ उठून चालले. पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालत, प्रवेशले घोर अरण्यात क्रूर श्वापदे ओरडती. परी बसप्पाचे चित्ती न वाटे काही भीती, स्वामी चरणी जडली वृत्ती देहभान नसेची. तो समर्थ केले नवल प्रगट झाले असंख्य व्याल, भूभाग व्यापिला सकळ तेथे अग्नी समान. पाद स्पर्श सर्पा झाला बसप्पा भानावरी आला. अपरिमित देखिला सर्पसमूह चोहीकडे. वृक्ष शाखा अवलोकित तो सर्पमय दिसत, मागे पुढे पाहत तो सर्पमय दिसत. पाहून ऐशी परी भयभीत झाला अंतरी. तो तयासी मधुरोत्तरी समर्थ काय बोलले, भिवू नको या समयी जितके पाहिजे तितके घेई, न करी अनुमान काही दैव तुझे उदले. ऐसे बोलता समर्थ बसप्पा भय सोडून त्वरित, परी घेऊन अंगवस्त्र टाकीत एक सर्पावरी. गुंडळून सर्प त्वरित सत्वर उचलून घेत. तव सर्प झाले गुप्त तेजही नष्ट झाले. तेथून या परतले सत्वर ग्राममाजी आले. बसप्पा सहित वैसले समर्थ एके देवळी. तेथे आपुले अंगवस्त्र बसप्पा सोडून पाहत, तव त्यात सुवर्ण दिसत सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखुनी चकित झाला अंतकरणी. माथा ठेवी स्वामीचरणी प्रेमाश्रूनी नयनी वाहती. त्यासी बोलती यतीश्वर घरी जावे तो सत्वर, सुखे करावा संसार दारा पुत्र पोशिजे. असो तो बसप्पा भक्त संसार सुख उपभोगित, रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यंतरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समर्थ सदा भाविक परिसत पंचमदशाध्याय गोडा. श्री स्वामी चरण प्रणमस्तु. श्रीरस्तु शुभम भवतु.